नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Naukari Kida या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण राज्यघटना या विषयावर सविस्तरपणे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही परीक्षेत विचारले जाणारे असे आपण I am P प्रश्न आज पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये व इतर सरळ सेवा भरतीमध्ये शंभर टक्के फायदा होईल असे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुम्ही तोंडपाठ करूनच ठेवा, जेणेकरून तुम्हाला ह्याचा शंभर टक्के फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Naukari Kida या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग पाहूया आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, भारत तसे संसद, जपान तसे काय? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक डाएट, ऑप्शन क्रमांक दोन नेसेट, ऑप्शन क्रमांक तीन सोरा, ऑप्शन क्रमांक चार काँग्रेस. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक डाएट. भारत तसे संसद तर जपान तसे डाएट. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक डाएट. हे तुम्ही नक्की लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, कर्नाटक राज्याची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर, ऑप्शन क्रमांक दोन एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, ऑप्शन क्रमांक तीन बारा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न, ऑप्शन क्रमांक चार दहा नोव्हेंबर एकोणीसशे साठ. तर कर्नाटक राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. प्रश्न क्रमांक तीन, सध्याचे महान्यायवादी कोण आहेत? ऑप्शन एक संजय मूर्ती, ऑप्शन दोन शक्तिकांत दास, ऑप्शन तीन आर व्यंकटरमणी, ऑप्शन क्रमांक चार संजय मल्होत्रा. तर सध्याचे स महान्यायाधीश कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आर व्यंकटरमणी. प्रश्न क्रमांक चार, कलम चौवेचाळीस हे कशाच्या संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक ग्रामपंचायत संघटन, ऑप्शन क्रमांक दोन समान नागरी कायदा, ऑप्शन क्रमांक तीन सत्तेचा हक्क, ऑप्शन क्रमांक चार मूलभूत कर्तव्ये. तर कलम चौवेचाळीस हे समान नागरी कायदा याच्याशी संबंधित आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन समान नागरी कायदा.
प्रश्न क्रमांक पाच, छप्पनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे सत्त्याऐंशीनुसार कोणते राज्य अस्तित्वात आले? ऑप्शन क्रमांक एक मिझोरम, ऑप्शन क्रमांक दोन झारखंड, ऑप्शन क्रमांक तीन गोवा, ऑप्शन क्रमांक चार सिक्कीम. तर छप्पनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे सत्त्याऐंशीनुसार हे गोवा हे राज्य अस्तित्वात आले. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गोवा. प्रश्न क्रमांक सहा, भारताच्या राष्ट्रपती कोणत्या राज्याच्या आहेत? ऑप्शन क्रमांक एक राजस्थान, ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड, ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक चार ओडिसा. तर मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपती ह्या ओडिसा या राज्याच्या आहेत. तर हे तुम्ही नक्की लक्षात ठेवायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ओडिसा. प्रश्न क्रमांक सात, संविधानाने कोणते कलम हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? तर ऑप्शन क्रमांक एक सोळा, ऑप्शन क्रमांक दोन कलम एकोणीस, ऑप्शन क्रमांक तीन कलम एकवीस, ऑप्शन क्रमांक चार कलम पंधरा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कलम एकवीस. संविधानाने हे कलम एकवीस हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कलम एकवीस. प्रश्न क्रमांक आठ, राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क हे कोणत्या देशाकडून घेण्यात आले आहे? तर ऑप्शन एक अमेरिका, ऑप्शन दोन आयर्लंड, ऑप्शन तीन रशिया, ऑप्शन चार ब्रिटन. तर राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क हे अमेरिका या देशाकडून घेण्यात आले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अमेरिका. जेणेकरून तुम्हाला भरतीमध्ये असे प्रश्न शंभर टक्के विचारले जातात, त्यामुळे तुम्ही हे नक्की नोट्स करून ठेवायचे आहे, कारण तुम्हाला भरतीमध्ये याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडला होता? तर option A sir B N Rao, option दोन राजेंद्र प्रसाद, ऑप्शन तीन महात्मा गांधी, ऑप्शन चार पंडित नेहरू.
तर उद्दिष्टांचा ठराव पंडित नेहरू यांनी मांडला होता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंडित नेहरू. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय संविधान कधी अंमलात आले? ऑप्शन एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन दोन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन तीन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन चार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर भारतीय संविधान हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. हा प्रश्न तुम्ही नक्की नोट्स करून ठेवायचा आहे, कारण तुम्हाला भरतीमध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? ऑप्शन एक लक्षद्वीप, ऑप्शन दोन पुदुच्चेरी, ऑप्शन तीन अंदमान आणि निकोबार, ऑप्शन चार लडाख. तर भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश हा लक्षद्वीप आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लक्षद्वीप. प्रश्न क्रमांक बारा, भारताच्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण होत्या? ऑप्शन एक सुषमा स्वराज, ऑप्शन दोन सुमित्रा महाजन, ऑप्शन तीन मीरा कुमार, ऑप्शन चार यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मीरा कुमार. मीरा कुमार या भारताच्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती होत्या. हा प्रश्नसुद्धा पोलीस भरतीला अनेक वेळा विचारलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा नक्की लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक तेरा, कलम एकशे पासष्ट हे कशासंबंधी आहे? ऑप्शन एक राज्यपाल, ऑप्शन दोन महान्यायवादी, ऑप्शन तीन महाधिवक्ता, ऑप्शन चार संसद. तर कलम एकशे पासष्ट हे महाधिवक्ता याच्याशी संबंधित आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन महाधिवक्ता. प्रश्न क्रमांक चौदा, भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? ऑप्शन एक समाजवादी, ऑप्शन दोन धर्मनिरपेक्ष, ऑप्शन तीन गणराज्य, ऑप्शन चार साम्यवादी. तर मित्रांनो, भारत हे साम्यवादी प्रकारचे राष्ट्र नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार साम्यवादी.
प्रश्न क्रमांक पंधरा, मूलभूत कर्तव्ये कर्तव्ये अकरा वे कोणत्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक एक चौवेचाळीसवी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, ऑप्शन क्रमांक दोन बेचाळीसवी एकोणीसशे शहात्तर, ऑप्शन क्रमांक तीन शहाऐंशीवी दोन हजार दोन, ऑप्शन क्रमांक चार छप्पनवी एकोणीसशे सत्त्याऐंशी. तर मित्रांनो, मूलभूत कर्तव्ये अकरावे कोणत्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शहाऐंशीवी दोन हजार दोन या घटना दुरुस्तीने टाकण्यात आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असेच रोज नवीन नवीन प्रश्न पाहण्यासाठी आपल्या Naukari Kida या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.